मित्रांनो, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी समृद्धी महामार्गाचा वापर प्रवास करण्यासाठी नक्की केला असेल. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र Samruddhi Mahamarg नागपूर ते मुंबई हा पूर्ण टप्पा आता कार्यान्वित झालेला आहे आणि नागपूर ते मुंबई असा प्रवास आपण सलग करू शकतो. या महामार्गामुळे विदर्भ ते मराठवाडापर्यंतची जी कनेक्टिव्हिटी आहे, जी कनेक्टिव्हिटी याआधी नव्हती, ती कनेक्टिव्हिटी समृद्धी महामार्गाच्या निमित्ताने आता आपल्याला तयार झालेली आहे. समृद्धी महामार्गामुळे बऱ्याच अंशी आपल्या प्रवासाची जी समस्या होती, जी कनेक्टिव्हिटीची जी समस्या होती, ती आता नाहीशी झालेली आहे. आता आपण सलगरित्या नागपूर ते मुंबईपर्यंत प्रवास करू शकतो. त्यामध्ये आपल्या भागामध्ये म्हणजे विशेषतः विदर्भाच्या पट्ट्यामध्ये आपल्याला अशा प्रकारच्या महामार्गाची कधी सवय नव्हती आणि समृद्धी महामार्गाची खासियत अशी आहे की जास्तीत जास्त टर्न जे आहेत, वळणं, ते त्यामध्ये नसल्यामुळे मॅक्झिमम पोर्शन जो आहे रोडचा तो सरळ जंगलातून गेलेला आहे. तर त्यामध्ये लाँग टर्म जर आपल्याला प्रवास करायचा असेल तर अशा वेळेस रोड हिप्नॉटिझममुळे बरेच ॲक्सिडेंट पहिल्या काही वर्षामध्ये झाले. त्यानंतर गव्हर्मेंटने नवीन गाईडलाईन्स आणल्या, त्यानुसार वेगवेगळे रंगरंगोटीची कामं झाली रस्त्यावरती. त्यानंतर बरंच पब्लिक अवेअरनेससाठी सरकारद्वारे काम केलं गेलं आणि आता बऱ्यापैकी अपघातांवर आता कंट्रोल त्या ठिकाणी आलेला आहे. मित्रांनो, समृद्धी महामार्गावरती प्रवास करताना आपणही आपल्या पद्धतीने काळजी घेतली पाहिजे, ज्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आपण प्रवास करताना पाळल्या पाहिजे त्या म्हणजे एकतर आपल्या गाडीची कंडिशन चांगली पाहिजे, दुसरी गोष्ट टायरची कंडिशन चांगली असली पाहिजे आणि जो ड्रायव्हर आहे, जो गाडी ड्राईव्ह करणार आहे त्याची हेल्थ चांगली पाहिजे, त्याचं आरोग्यसुद्धा चांगलं असायला हवं, त्याची पुरेशी झोप झालेली पाहिजे, जेणेकरून महामार्गावर चालत असताना शक्यता अशी आहे की झोप लागण्याची शक्यता त्याला असते. कारण मॅक्झिमम रोड, जसं की मी सांगितलं की मॅक्झिमम पोर्शन जो आहे तो सरळ लाईनमध्ये आहे, त्यामुळे गाडी चालवताना रोड हिप्नॉटिझमची शक्यता अपुरी झोप झालेल्या व्यक्तीला जास्त असते. अपुरी झोप झाल्यामुळे काय होतं की ड्रायव्हरचे जे झोपेवरचं नियंत्रण आहे ते समृद्धी महामार्गावरती किंवा कुठल्याही महामार्गावरती जात असताना त्याला झोप लागायची शक्यता असते आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होत असतात. एकदा तुम्ही समृद्धी महामार्गावरती एंट्री केली त्यानंतर तुम्हाला हॉटेल वगैरे आणि खाण्यापिण्याच्या गोष्टी ह्या कुठेही आढळणार नाही. त्यामुळे खाण्यापिण्याच्या गोष्टी थोड्याफार आपल्या गाडीमध्ये असायला पाहिजे. पाणी आपल्यासोबत असायला पाहिजे आणि गाडीची जी काही प्रायमरी गोष्टी आहेत गाडीसोबतच्या, आपले स्टेपनी, आपले जॉक आणि थोडे टायर खोलायचे पाने आपल्यासोबत असायला पाहिजे, जेणेकरून गाडी पंक्चर वगैरे झाली त्यावेळेस तुम्ही स्वतः तिला रिपेअर करून ती प्रवास करू शकता. एखाद्या वेळेस प्रवास करताना आपल्याला अडचण आलीच किंवा गाडी बंद पडली किंवा इंजनचा काही प्रॉब्लेम झाला किंवा काही आपत्कालीन आपल्याला मदत लागली तर समृद्धी महामार्गावरती 24 तास तुम्हाला मदत ही अवेलेबल आहे. रोडच्या साईडला जे काही Chanage Number मेन्शन केलेले असतात, तो Chanage Number सांगून तुम्ही तुमची एक्झॅक्ट लोकेशन आपत्कालीन विभागाला सांगून त्यांच्याकडून मदत मिळवू शकता. कमी वेळात ते लोक तुमची मदत करण्यासाठी धावून येतात. दुसरी गोष्ट म्हणजे समृद्धी महामार्गावरची जी टोल सिस्टम आहे ती entry exit point toll system आहे. ॲडव्हान्स टोल मॅनेजमेंट सिस्टम Samruddhi महामार्गावरती लागलेला आहे, ज्यामध्ये एंट्री साईडला आपला टॅग पंच होऊन आपली एंट्री ट्रान्झॅक्शन होते आणि जिथे कुठे आपल्याला एक्झिट घ्यायचं आहे त्या ठिकाणीच आपलं जे टॅक्स डिडक्शनचं काम आहे ते होत असतं. म्हणजे तुम्ही मुंबईहून एंट्री घेतली आणि जालन्याच्या टोल प्लाझावर तिथून जर तुम्ही एक्झिट घेतला तर मुंबई ते जालना जेवढं तुमचं डिस्टन्स होईल त्या डिस्टन्सच्या अकॉर्डिंग तुमचा टॅक्स त्या ठिकाणी डिडक्ट केला जाईल. अशा प्रकारची यंत्रणा आपल्या समृद्धी महामार्गावरती लागलेली आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा एक्स्ट्रा चार्ज तुम्हाला द्यावा लागत नाही. किलोमीटर वाईज तुम्हाला चार्जेस त्या ठिकाणी लागतात. दुसरी गोष्ट म्हणजे प्रवास करत असताना आपल्या फास्टॅगच्या संबंधितसुद्धा थोडा चेकअप आपण केला पाहिजे. आपल्या गाडीला लागलेलं फास्टॅग हे ॲक्टिव्ह आहे, त्यामध्ये बॅलन्स आहे की नाही, या गोष्टी आपण चेक केल्या पाहिजे. काय होतं, मॅक्झिमम वेळा ज्यावेळेस आपण टोलवरती एंट्री घ्यायला जातो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की आपला फास्टॅग जो आहे तो ब्लॅकलिस्टेड आहे, त्यामध्ये बॅलन्स नाही आहे आणि मग नंतर आपल्याला गाडी मागे घ्यावी लागते आणि नंतर रिचार्ज करून नंतर मग आपल्याला प्रवासाची सुरुवात करावी लागते. यामध्ये आपला बराच टाईम त्या ठिकाणी जात असतो.
आणि रिचार्ज केल्यानंतर इन्स्टंटली जो काही डेटा आहे आपल्या फास्टॅगचा तो सर्व्हरपर्यंत लवकर पोहोचत नसल्यामुळे आपले 10-15 मिनटं त्यामध्ये जाऊ शकतात. त्यामुळे आधीच घरून निघतानाच आपण आपल्या गाडीचा फास्टॅग संबंधित माहिती ते अपडेट आहे की नाही हे आपण चेक करायला पाहिजे. विदाऊट फास्टॅग जे आहे, तुम्ही जर पावती घेऊन जात असाल, एंट्रीला जर तुम्ही पावती घेतली तर आपण मॅन्युअल एंट्रीने सुद्धा जाऊ शकतो. पण मॅन्युअल एंट्रीमध्ये प्रॉब्लेम असा आहे की मॅन्युअल एंट्री ज्यावेळेस तुम्ही घेता त्यावेळेस तुम्हाला डबल फेअर लागत असतो. म्हणजे जो काही नॉर्मल टॅक्स आहे त्याच्या डबल टॅक्स आपल्याला फास्टॅग ॲक्टिव्ह नसल्यावरती किंवा मॅन्युअल ट्रान्झॅक्शन केल्यानंतर पावती घेऊन गेल्यानंतर आपल्याला लागत असतो. तर ही गोष्ट आपण लक्षात ठेवायला पाहिजे की फास्टॅग आपला अपडेटेड असला पाहिजे, त्यामध्ये बॅलन्स असला पाहिजे, जेणेकरून आपल्याला पावती घेऊन जायचं काम पडणार नाही आणि डबल टॅक्स पे करण्याचं काम आपल्याला पडणार नाही. प्रवास करताना एक 100-50 किलोमीटरच्या अंतरावर आपण एक छोटासा ब्रेक घेतला पाहिजे. सुरक्षित ठिकाण पाहून किंवा टोल प्लाझा पाहून आपण सुरक्षित ठिकाणी गाडी थांबवून त्या ठिकाणी ब्रेक घेतला पाहिजे 5-10 मिनिटासाठी. समृद्धी महामार्गावरच्या प्रत्येक टोल प्लाझावर आपल्यासाठी टॉयलेटची सुविधा आहे. इलेक्ट्रिक व्हेकलवाल्यांसाठी फास्टॅग जो आहे तो फ्री आहे. गव्हर्मेंटच्या नवीन GRनुसार इलेक्ट्रिक व्हेकल जे आहेत त्यांना टोल टॅक्स जो आहे तो माफ केलेला आहे. ई व्हेकलसाठी इलेक्ट्रिक कार ज्यांच्याकडे आहे त्यांना टोल टॅक्स भरावा लागत नाही. पण त्यामध्ये प्रॉब्लेम एक असा आहे की समृद्धी महामार्गावरती इलेक्ट्रिक व्हेकल, इलेक्ट्रिक कार घेऊन जात असताना त्याची चार्जिंगची कॅपॅसिटी आणि चार्जिंग आणि त्याची डिस्टन्स किती कवर करू शकतो याचं कॅल्क्युलेशन करूनच आपण प्रवास केला पाहिजे. काय ना की समृद्धी महामार्गावरती इलेक्ट्रिक व्हेकल चार्ज करण्यासाठी अजून तरी फारसे पॉईंट्स उपलब्ध नाही आहेत. त्यामुळे ई व्हेकलसाठी, इलेक्ट्रिक कारसाठी हा प्रॉब्लेम मोस्टली येण्याची शक्यता आहे. म्हणून इलेक्ट्रिक व्हेकलचा जर वापर करायचा असेल तर 100, 150, 200 किलोमीटरपर्यंत आपण प्रवास केला पाहिजे. कारण त्या गाड्यांची जेवढी कॅपॅसिटी आहे, आपल्या गाडीची जेवढी कॅपॅसिटी आहे, जितकं डिस्टन्स आपली गाडी आपल्याला नेऊ शकते एका चार्जमध्ये, तेवढं डिस्टन्स तुम्ही आरामात पार करू शकता. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण समृद्धी महामार्गावरती कुठेही गाडी थांबवू शकत नाही.
बरेच जण काय करतात की मेन कॅरिज वे जो आहे, जो मेन रस्ता आहे त्याच्यावरतीच गाडी पार्क करतात, त्यामुळे बरेच ॲक्सिडेंट होण्याचं प्रमाण आहे. आणि स्पीड लिमिट आपला जो आहे तो स्पीड लिमिट एक्सीड होता कामा नये. एका विशिष्ट स्पीड लिमिटमध्येच आपण गाडी चालवली पाहिजे. या सर्व गोष्टी आपण लक्षात ठेवूनच आपला प्रवास समृद्धी महामार्गाने केला पाहिजे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.